भाग दोन. तरुणपण व स्वराज्याची बीजे. बालपणात Jijamata आणि DadojiKonddev यांच्या संस्कारांनी घडलेले शिवाजीराजे आता तरुण होत होते. वयाच्या पंधराव्या सोळाव्या वर्षीच त्यांच्या डोळ्यासमोर एक स्वच्छ, ठोस ध्येय होतं: स्वराज्याचं स्थापन करणं. हे केवळ स्वप्न नव्हतं, तर लोकांच्या दुःखाचं उत्तर होतं. पुण्यातील कारभाराची जबाबदारी. शहाजीराजे बंगलोरमध्ये स्थायी असल्याने पुणे, सुपे, इंदापूर, चाकण या जमिनींचा कारभार शिवाजीराजे व Jijamata यांच्या हाती होता. DadojiKonddev यांनी या कारभाराची शिस्त लावली होती, पण शिवाजींच्या नेतृत्वाखाली तो कारभार लोकाभिमुख व्हायला लागला. शिवाजी राजे यांनी मावळातील सरदार, देशमुख, पाटील यांना बोलावून सांगितले, आपण परकीय सुलतानासाठी नव्हे, आपल्या लोकांसाठी काम करूया. मावळ्यांची साथ. पुणे परिसरातील Mavale हे डोंगरात राहणारे पराक्रमी पण उपेक्षित शेतकरी सैनिक होते. शिवाजींनी त्यांच्या दुःखाची जाणीव करून घेतली. त्यांच्याशी साधेपणाने वागले. त्यांच्या समस्या ऐकल्या. हळूहळू मावळ्यांच्या मनात त्यांच्याविषयी विश्वास निर्माण झाला. काही काळातच शिवाजीराजांना एक निष्ठावंत फौज तयार झाली, ज्यात मावळ्यांनी राजे म्हणून त्यांना मान दिला. पहिले गुप्त दौरे. शिवाजीराजेंनी गुप्तपणे आपला परिसर पाहायला सुरुवात केली. तो मावळात किल्ल्यांवर, घाटांवर फिरायचा. शत्रूंच्या बालेकिल्ल्यांची रचना, रस्त्यांची स्थिती, पाण्याचे स्रोत याची माहिती गोळा करायचे. त्यांना हे माहीत होतं, युद्ध फक्त तलवारीने नाही, तर बुद्धीने जिंकायचं असतं. जर ही कथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. पहिली चकमक. एका वेळी मावळातील एका गावावर आदिलशाहीचे सैनिक लुटमार करत होते. शिवाजीराजांनी थोड्या मावळ्यांना घेऊन त्या सैनिकांना रोखलं. त्यांची योजना अचूक होती. अचानक हल्ला, वेगवान मार आणि परत जंगलात. हा लढा मोठा नव्हता, पण याने लोकांच्या मनात भीतीऐवजी आशा निर्माण झाली. तोरणा किल्ल्याकडे नजर. स्वराज्य स्थापनेसाठी किल्ले हेच खरे बळ आहेत हे शिवाजीराजांनी ओळखलं. त्यावेळी पुण्याजवळचा तोरणा किल्ला आदिलशाहीच्या ताब्यात होता, पण त्यावरचा पहारा कमी होता. तोरणा डोंगरावरून परिसरावर लक्ष ठेवता येत होतं. तसेच तिथे पुरेसं पाणी आणि अन्नसाठा करण्याची सोय होती. शिवाजीराजांनी गुप्तपणे त्याचा ताबा घेण्याची योजना आखली. मित्रमंडळाची निर्मिती. या काळात शिवाजीराजांच्या भोवती एक निष्ठावंत मंडळी जमू लागली. बाजीप्रभू देशपांडे, तानाजी मालुसरे, येसाजी कंक, बाजी पासलकर, कान्होजी जेधे, नेताजी पळकर हे सर्व आपल्या प्राणांची पर्वा न करता शिवाजीराजांसोबत होते. त्यांची निष्ठा आणि पराक्रम हाच पुढे स्वराज्याचा पाया बनला. जिजामातेची प्रेरणा. शिवाजीराजे जेव्हा एखादी धाडसी योजना आखायचे, तेव्हा Jijamata त्यांना नेहमी सांगायच्या, राजे, हे सर्व कार्य धर्मासाठी आणि प्रजेच्या हितासाठी असलं पाहिजे, अन्यथा ते स्वराज्य नसेल. ही शिकवण शिवाजीराजांच्या प्रत्येक निर्णयातून दिसून येते.
पहिला ठोस निर्णय. सन सोळाशे पंचेचाळीसच्या सुमारास फक्त पंधरा वर्षाच्या शिवाजीराजेंनी आपले काही विश्वासू Mavale बोलावून घेतले. त्यांच्यासमोर त्यांनी शपथ घेतली, आपण HindaviSwarajya स्थापू, देव आणि प्रजेच्या नावाने. या कार्यासाठी प्राण पणाला लावू. ही शपथ केवळ शब्द नव्हती. त्या क्षणापासून Mavale व शिवाजीराजे एका ध्येयासाठी एकवटले. आदिलशाहीच्या नजरेत. शिवाजीराजेंच्या या हालचाली आदिलशाहीला पूर्णपणे माहीत नव्हत्या. पण पुण्यातील सरदारांना शंका यायला लागली. शहाजीराजेंनी मात्र बंगलोरहून सावध सल्ला दिला, अजून थेट संघर्ष नको, आधी आपली ताकद वाढव. शिवाजीराजेंनीही तो सल्ला मान्य केला, पण तयारी थांबवली नाही. या भागाचा शेवट. शिवाजीराजे आता फक्त स्वप्न पाहणारा तरुण नव्हते. ते एक नेता, योजनाकार आणि प्रजेला आधार देणारे राजा बनायला सुरुवात झाली होती. तोरणा किल्ला हस्तगत करण्याची योजना पूर्णपणे तयार झाली होती. पुढचा भाग तीन, तोरणा किल्ला व स्वराज्याचा प्रारंभ. यात आपण पाहू कसा शिवाजीराजेंनी पहिला मोठा किल्ला जिंकून स्वराज्याचा पाया घातला.